जुनं ते सोनं.
बर.
जुनं ते सोनं. sharad pawar हा जुना आहे, त्यांनी काय केलेलं आहे फार फार, आणि आज त्याला डावलायचं म्हणजे वाईट वाटतं.
आता भोर तालुक्यातले जवळजवळ वीस हजार तरुण हा खंडाळा तालुक्यात, खंडाळा शेजारचा तालुका आहे, तिथे एम I D सीमध्ये कामाला जातो. तर सांगायचं आहे की की भोर तालुक्याचा विकास हा आतापर्यंत खुटलेलाच आहे आणि इथून पुढे बी खुटणारच आहे.
तर काय झालं आमच्याकडे?
काय नाही.
काय झालंय मग? काय झालं?
मग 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 दुसरा मा- माणूस तुम्हाला आता खासदार पाहिजे का?
पाहिजे, पण येतोय का दुसरा? सुप्रिया सुळे दुसरा कोण येईल?
मग तरी sharad pawar अं, त्यांची लेक निवडून येईल.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के निवडून येणार. भ्रष्टाचारवाले गेले.
पुण्यापासून तब्बल साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या भोर शहरात सध्या मी आलेली आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर भोरचं बसस्थानक तुम्हाला दिसतंय आणि आज विशेष म्हणजे भोरचा बाजार आहे. या बाजाराच्या निमित्तानं भोरच्या आजूबाजूची जी गावं आहेत, जी विशेष करून बारामती लोकसभा मतदारसंघातली आहेत, त्या गावांमधले नागरिक बाजाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी आलेले आहेत. या सगळ्या नागरिकांशी आणि मतदारांशी आपल्याला बोलायचं आहे की भोर शहरामध्ये सध्या कुणाची हवा आहे.
मतदान करतात की तुम्ही?
करतो.
पण इतक्या वर्ष तुमच्याकडे कोण खासदार? सुप्रिया सुळे खासदार आहेत मागच्या पंधरा वर्षापासून. करतात का काम?
कशाची काम? अहो, आम्हाला हजार हजार रुपये चालू केलं होतं, ते सुद्धा बंद केलं आमचं.
ते मोदी सरकारने चालू केले होते की?
न, आमच्या आमच्या साहेबांनी केलं होतं.
बर.
आमचे स- थोपटे साहेब, त्यांनी केलं होतं.
हा बंद झालं ते.
बंद झालं आता दोन वर्ष तीन वर्ष झाले.
हा.
आम्हीच
बा- बाबा, काय वातावरण आहे हो? काय वाटतंय, कोण येईल निवडून? इंटरेस्ट नाही, पण मतदान करा.
करणार मतदान तर शेवटी कुठंतरी द्यायलाच लागतंय.
करायलाच लागतं. बरोबर. काय सांगते दादा तू? काय वातावरण आहे?
मुलाखतवाले, मीडियावाले.
वातावरण तर आता
कोणाच्या बाजूने वातावरण?
अच्छा.
इकडे तर भोर तालुक्यात सुप्रिया सुळेंच्याच बाजूने दिसतंय.
बर.
मागच्या पंधरा वर्षात त्यांनी येऊन सुद्धा विकास नाही जास्त केलेला. त्यामुळे ह्यावेळेस माणूस बदलणं गरजेचं आहे असं वाटतं.
काय केलंय?
बर. बाबा, विकास विकास झाला नाही असं म्हणतोय.
काळानुसार माणूस पण बदलला पाहिजे.
काही विकास झाला नाही का पंधरा वर्षात?
तर काय झालं आमच्याकडे?
काय नाही.
काय काय झालंय मग? काय झालंय?
मग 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 दुसरा मा- माणूस तुम्हाला आता खासदार पाहिजे का?
पाहिजे, पण येतोय का दुसरा? सुप्रिया सुळे दुसरा कोण येईल?
सुप्रिया सुळेच येतील असं वाटतंय
हा, त्यांनाच वाटतं मग काय काम होणार नाही.
का?
ते असं झालं.
तुम्ही काय सांगाल बाबा, कुठल्या गावाहून आलात?
sharad pawar साहेब.
sharad pawar साहेब का बरं?
ते महाराष्ट्राचं वैभव आहे.
बरोबर. पण मग या अशा चौऱ्याऐंशी वर्षाचे साहेब, या वयात ajit pawar गेले त्यांना सोडून.
हा. हा, जाऊन जाणार गेले तरी.
पण तरी sharad pawar अं, त्यांची लेक निवडून येईल.
हा, शंभर टक्के, शंभर टक्के निवडून येणार.
हम्म.
ajit pawar जातो का कसा?
भ्रष्टाचारवाले गेले, सगळे भाजपमध्ये जमा झाले.
घोटाळा झाला म्हणून गेलाय.
काय काय?
घो- घोटाळा झाला म्हणून गेलाय अजितदादा.
कोण?
आम्हाला कळत नाही भाजपमध्ये गेला.
बर बरं बरं.
भ्रष्टाचारवाले सगळे भाजपमध्ये जमा झाले, राहिलेले चांगले.
हा, राहिलेले चांगले.
ते प्रमाणपत्र मिळालं का हा, संसद रत्न मिळाले की नाही?
संसद रत्न. बर.
काम केल्याशिवाय मिळालं का?
बरोबर.
मग
पण तरी कामं व्हायला पाहिजे. भोरला कामं झाली नाही लोक म्हणतायत, भोरचा विकास झाला नाही.
वरवडीला काय काम केलं बाकी नाही
नाही नाही, बरोबर सोडून द्या.
असं कसं वरवडी झाली असं संग्रामदादाचा
पण संसद रत्न आहे
हम्म.
बालेकिल्ला आहे म्हणले असं कसं
आणि एक आत्मा आहे महाराष्ट्राचा sharad pawar.
बरं. बाबा, काय सांगाल, काय वाटतंय?
काय वाटतंय म्हणजे जे काय सत्य सत्य असेल त्यालाच आम्ही हे करणार.
बर.
काय त्यांनी म्हणजे सत्य चालायला आता कुणी का असं असाना आम्ही मनातलं काय सांगू शकतो का?
हा. कोण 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 सत्य वाटतं तुम्हाला?
नाही सांगू शकत.
हं, हं.
काय आम्हाला जे काय वाटेल, योग्य वाटेल त्यालाच आम्ही हे करणार सहकार्य.
पण इतकी वर्ष तुमचा खासदार कोण आहे? तुम्ही कुठून आलात बाबा?
काम
कांबरेहून. बर.
जरा सुप्रिया सुळेंना मना सांभाळायला पाहिजे. मतदान सुप्रिया सुळेला देणार.
का पण का का
नाही नाही, म्हणजे सांभाळायला म्हणजे आता आमची खाण्याची मुश्किल झाली.
बर.
आम्हाला कोण सांभाळायला नाही, सांभाळायला पाहिजे त्यांनी.
सांभाळायला पाहिजे. काय करायला पाहिजे तुम्हाला सांभाळण्यासाठी?
हां, काय करायचं, सांभाळायला पाहिजे म्हणा. आपल्याला कोण खाना दाना देईन ती त्यांच्याकडे मी.
तुमच्याकडे प्रचार वगैरे सुरू आहे का? सुप्रिया सुळे, सुनेत्रा?
सुप्रे सुप्रे आमच्याकडे सुप्रिया हे सगळं
सुप्रिया सुळे का बरं?
आम्हाला तीच आवड.
पण सुप्रिया सुळेने कामच केले नाही म्हणतात इथले लोक तर.
पण सुप्रिया सुळेंनी कामं जास्त केली नाही असं आम्ही आम्ही नाही, काही लोक म्हणतायत, आम्ही कशाला म्हणू?
तुम्ही म्हणत असताल, आम्ही म्हणतो आमची कामं केली नाही. मग आम्ही म्हणतोय ना सुप्रिया आहे आमच्या.
बर. पण भोरचा पाहिजे तसा विकास झालेला नाहीये लोक म्हणतायत.
मला सुद्धा ते झाला, आमचा झाला इथे.
झालाय. सुप्रिया सुळे यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
मी पादरे गाव.
बरं, काय हवा कुणाची आहे? सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रियाताई सुळे हेच बारामती मतदारसंघातून सुप्रियाताई सुळे is better.
हा
Better. Sunetra Pawar नको. त्या नवीन राजकारणात येणार आहे आता, काही नवीन संधी.
नाही, प्रत्येकाला चान्स मिळायला हवा, परंतु सुप्रियाताई सुळे पण काम चांगलं करते बारामती मतदारसंघातून.
आहे.
आतापर्यंत त्यांचीच इथं क्रेज आहे, त्यांनी चांगलं काम करते.
बर, आज बाजाराला आला होता? बर बरं. आता निवडणूक काय माहितीये का? मंगळवारी. बरं, तुमचं मतदान कुठे आहे?
नाही नाही, मतदान कुठल्या भागात आहे?
कुठल्या भागात? आमच्या गावातच आहे.
गावातच आहे. बरं, मग सुप्रिया सुळे चांगल्या वाटतात की sunetra pawar, कोण निवडून येईल?
तसं तसं आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. आमचं मत आम्हाला माहिती.
बरं बरं बरं.
हा
पण कसं काम राहिले? तुमच्या खासदार होत्या मागच्या तीन पंधरा एक वर्षापासून सुप्रिया सुळे खासदार आहेत, होत आहेत का काम?
हो होते. हा, केली त्यांनी कामं केली ते.
बरं बरं बरं. आजी कुठून आल्या?
चालेल.
कारीहूनच आल्या. बरं, मतदान करतात का?
हा.
करतात. बरं, काय वातावरण आहे? प्रचार वगैरे होतोय का गावात जोरात?
होतंय.
होतोय. बरं बरं बरं. आणि वाटतंय काय तुम्हाला, सुप्रिया सुळे की sunetra pawar,
आता काय सगळं
कोण निवडून येऊ शकतं?
येते सगळी.
पण मध्यंतरी ajit pawar sharad पवारांना सोडून गेले, दुसऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्याकडे गेला आणि शरद पवारांचं चिन्ह, सुप्रिया सुळेंचं चिन्ह दुसरं आहे, माहितीये का? तुतारी चिन्हावर सुप्रिया सुळे लढणार आहे.
असं ना.
हा, आधी घड्याळावर होता.
हे असं आहे बघा, मी मग काय म्हणतो, जुनं ते सोनं,
बर
हा
जुनं ते सोनं. sharad pawar हा जुना आहे, त्यांनी काय केलेलं आहे फार फार, आणि आज त्याला डावलायचं म्हणजे वाईट वाटते.
हा. आमच्या गावाला पाणी नव्हतं, आम्ही साऱ्या दुनियाभर हिंडत होतो. मग आपल्याला पाण्याची केली, आपल्या गावाला बी गाड्या घोडं यायला लागलं.
काँग्रेस काँग्रेसने केली मदत.
बर,
आपल्याला ते विसरून जमत.
बरोबर. त्याच गाड्यांनी तुम्ही इकडे आलात, बाजाराला येत आहे की नाही? बर, सुप्रिया सुळे की sunetra pawar, काय वाटतं, वातावरण कसं आहे पुण्यात?
ते पहिलेच म्हणजे आमच्या वडिलांपासून ते राष्ट्रवादीचंच काम केलेलं आहे.
राष्ट्रवादीचं.
कोण राष्ट्रवादी? ते sharad pawar.
हा, म्हणजे कोण? sharad pawar. अच्छा, पण काय सुप्रिया सुळेंचं काय काम आहे, काय वाटतं याबद्दल?
चांगले आहे.
चांगलं आहे का? मग परत त्या खासदार होतील?
हा, होतेच ना.
बरं. मतदानाला अवघे आठ दिवस उरलेले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी बरोबर सात तारखेला मतदान पार पडणार आहे आणि गेल्या पंधरा वर्षांपासून म्हणजे सलग तीन टर्म या भागामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे या खासदार आहेत आणि आता sunetra pawar म्हणजे त्यांच्या घरातलंच आव्हान खरं तर त्यांच्या समोर आहे. त्यामुळे लोक नेमकं कोणाच्या बाजूनं कौल देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत तो म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे. म्हणजे भोर या गावातच खरं तर मी आहे आणि या भोर गावाचं मतदान, भोर जिल्ह्यातलं मतदान हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतं. त्या अनुषंगानं लोकांचा कल कुणाकडे आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न लोकमत कुणाला या विशेष कार्यक्रमात आपण केलाय. आता भोरची जनता कुणाच्या सोबत उभी राहते हे येत्या चार तारखेला समजेल. भोरहून किरण शिंदेसह मी अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.